नमस्कार. आज मूड झाला मसाले भात खायचा, तोही असली ब्राह्मणी मसाले भात, जो की आजकाल अगदीच आपल्या लग्नाच्या पंक्तीतना गायब झाला आहे. मग काय, मैत्रिणीला फोन केला आणि तिने लगेच रेसिपी लिहून पाठवली. Thank you Manju. तर इथे मी तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग घालून घेतलं. त्यावर काळी मिरी आणि लवंगा घातल्या. आता त्यातच तमालपत्र आणि कढीपत्ता घातला. आधीच मी मिरची आणि आल्याचा एक भरड काढून ठेवली होती, तेही घालून घेतलं आणि छान परतवून घेतले. तर इथे आपला मेन मसाला तयार झाला. आता यामध्ये गोडा मसाला किंवा याला काळा मसालाही म्हणतात आणि हळद हे घालून पुन्हा छान परतवायचं आहे. सोबत काजूचे तुकडेही घालायचे. आणि आता आली भाज्यांची टर्न. तर भाज्या यात आपल्याला वांगं, फ्लावर, बटाटा जे हवं ते घालता येतं, पण मला जास्त फापट पसारा नको हवा होता, म्हणून मी तोंडली आणि मटार घातले. तर अर्धी वाटी मटार आणि एक वाटी तोंडली घातली. त्यामध्ये आता दीड पावणे दोन वाटी तांदूळ, जो कोलम आहे, आपल्याला बासमती तांदूळ घ्यायचा नाही आहे, कोलम घ्या तरच छान होईल भात. आणि हे सर्व परतवून यावर मी पुन्हा काळा मसाला आणि हळद घातली, कारण की मला थोडासा रंग अजून डार्क हवा होता. आणि आता यामध्ये सत्तर टक्के आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे भात गरम पाणी घालून, त्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा हां. आणि आता मी यात गरम गरम पाणी घालणार आहे, जे मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तर दीडपट पाणी घालून घेतलं आहे आणि आता मीठ घालणार आहे. सत्तर टक्के यासाठी म्हटलं की आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत, ती घातली की आपली कुकिंग प्रोसेस थांबेल, म्हणून आधी आपण मीठ घालून सत्तर टक्के भात शिजवून घ्यायचा आणि सत्तर टक्के शिजल्यानंतरच आपण याच्यामध्ये साखर आणि तूप घालून घ्यायचे. हे पहा, आता मी इथे साखर आणि तुपाची धार अशी मस्त छान घमघमाट सुटलाय अगदी घरभर. आता झाकण घालून उरलेले तीस टक्के भात आपण शिजवून घेतलाय. यावर भरपूर कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं आहे आणि मस्त आनंद लुटायचा आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तुम्हाला अजून काय बघायला आवडेल ते नक्की कळवा. चला तर मग इथेच थांबते. धन्यवाद.